नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आता बऱ्याच लोकांना मैद्याचे पदार्थ आवडत नाही आणि आपल्याला नान जर खायचे असेल तर मैद्याचेच केले पाहिजे असं नाही, कणकेपासून पण अतिशय टेस्टी आणि क्रिस्पी असे नान आपण करू शकतो. तर मी इथे चिली गार्लिक नान आणि छोलेची भाजी केलेली आहे. तर आपण करूया चिली गार्लिक नान आणि छोलेची भाजी. तर छोलेची भाजी करण्यासाठी मी इथे रात्री एक वाटी छोले भिजत टाकले आणि आता हे कुकरमध्ये उकळून घ्यायचे. आपल्याला उकळताना थोडे मीठ टाकायचे आहे. आता ग्रेव्हीसाठी मी इथे एक मोठा कांदा बा उभा चिरून घेतलाय, त्यात दोन ते तीन इंच आलं टाकलेलं आहे, अर्धा चक्रीफूल टाकलेला आहे, दोन ते तीन काळी मिरी टाकलेली आहे, एक मोठी विलायची टाकलेली आहे आणि एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आता त्याचबरोबर मी इथे अर्धा छोटा चम्मच शहाजिरा टाकलेला आहे. त्यातच मी थोडी जायपत्री टाकलेली आहे तोडून आणि थोडं दगडफूलचा तुकडा टाकलेला आहे. म्हणजेच थोडे थोडे सगळे मसाले घेऊन कच्चेच मसाले कच्च्या कांद्याबरोबर आपल्याला वाटून घ्यायचे. आता फोडणी करण्यासाठी छोले मी यात एक पळी चम्मच टाक तेल टाकलेलं. आपण कुठलंही आपल्या आवडीनुसार तेल टाकू शकतो. तेल गरम झाल्यास त्यात जायपत्री टाक तेजपान टाकायचं सॉरी, आणि नंतर हा कच्चा केलेला मसाला टाकायचा. आणि आता कच्चा कांद्याबरोबर आपण जे मसाले वाटले होते तो मसाला बारीक फाईन वाटून घ्यायचा आणि आता तेलामध्ये तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. अगदी थोड्या तेलातच ही भाजी अतिशय टेस्टी अशी होते, खूप फार काही तेल लागत नाही. आणि एक टमाटर मी जाडसर वाटून यात टाकलेला आहे. आता यात मी लसूणचा वापर केलेला नाही, तरी पण भाजी अतिशय टेस्टी अशी होते. आता त्यातच मी एक टेबलस्पून छोले मसाला टाकलेला आहे, पाव चम्मच हळद टाकलेली आहे आणि एक चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे.
आता त्यातच मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता त्यातच आपल्याला ते छोले टाकून द्यायचे. आता हे छोले रात्रभर भिजत ठेवल्यामुळे आपल्याला काही परत उकळून घ्यायची गरज नाही, कारण आपण कुकरला भाजी शिजवतोय. आता मसाल्यामध्ये छोले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि त्यात साधारण एक ते दीड ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि आता कुकरला झाकण लावून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर हे झाले आपले छोले. आता नान करण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं, त्यात चवीनुसार मीठ टाकलेलं, चवीनुसार साखर टाकलेली आहे. आणि त्यात थोडं आपल्याला साधारण एक टेबलस्पून तेल टाकायचं आहे. आता तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं याप्रमाणे. आता त्यात आपल्याला साधारण एक छोटी वाटी म्हणजेच आपण आत पाव दही टाकायचं आहे, म्हणजे पावशेरपेक्षा पण थोडं कमी. नाहीतर आपण नुस जर दही आंबट नसेल तर नुसतं दह्याने पण आपण हे पीठ मळून घेऊ शकतो. पाणी न टाकता आपण दही दह्यानीच हे पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित. आंबट नव्हतं जास्त दही, त्याच्यामुळे मी दह्यानीच मळून घेतलं हे पीठ.
मैद्याच्या नानपेक्षा पण ही गव्हाच्या पिठाचे जे नान केले ते एकदम टेस्टी असे झाले. आता हे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घेतलं आणि त्याला थोडंसं चिली गार्लिक लावायचं आहे आपल्याला. तर एका वाटीमध्ये मी गार्लिक घेतलं आणि एका वाटीमध्ये हिरवी मिरची क्रश करून घेतली, म्हणजे चिली गार्लिक घेतलं आहे मी. आणि आता याप्रमाणे आपल्याला पोळपाटावर नान लाटून घ्यायची. मऊसर पीठ होतं त्याच्यामुळे ते जास्त हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. तर याप्रमाणे मी इथे याला चिली लावली, हिरवी मिरची आणि लसूण, चिली गार्लिक याप्रमाणे असं प्रेस करून घ्यायचं. आणि आता थोडंसं कोरडं पीठ लावून आपल्याला हलक्या हाताने नान लाटून घ्यायचं, लांबट किंवा गोल आपल्याला जसं आवडेल तसं, कारण पीठ अगदी मऊ होतं त्याच्यामुळे हलक्याच हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. मी थोडंसं लांबट आकाराची केली नान, म्हणजे खायलाही छान, खाताना आपण व्यवस्थित खाऊ शकतो. आपल्याला आवडेल तसे लांबट गोल आपण कसेही करू शकतो. आणि आता हे तव्यावर आपण थोडंसं साजूक तूप लावून हे जे नान आहे ते भाजून घेतले. तेल वापरायचं तेल वापरू शकतो किंवा आपण तुपामध्ये पण परतून घेऊ शकतो किंवा बटरही लावू शकतो. आपल्या चॉईसनुसार आपण भाजून घ्यायचे. आणि सर्व करताना गरम गरम छोलेची भाजी आणि नान आणि त्यासोबत थोडा कांदा, लोणचं, मस्त मेजवानी होते. नान भाजताना मात्र खरपूस भाजल्या गेल्या पाहिजे, तरच ते खुसखुशीत असं खातेवेळी नान लागतं. आणि चिली गार्लिक असल्यामुळे ते एकदमच टेस्टी असं नान तयार होतं. मीडियम फ्लेमवर अगदी खरपूस भाजून घ्यायचं याप्रमाणे.
आता याचप्रमाणे सगळे नान आपल्याला भाजून घ्यायचे. तर अशी ही चटपटीत छोले आणि चिली गार्लिक नान आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.